सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
मी वडार महाराष्ट्राचा विद्यार्थी गौरव समिती जयसिंगपूर शहर यांच्या वतीने दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. मी वडार महाराष्ट्राचा विद्यार्थी गौरव समिती जयसिंगपूर शहर यांच्या वतीने सालाबादप्रमाणे दहावी व बारावी तसेच एन एन एम एस परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ जनतारा कल्पवृक्ष विद्यामंदिर येथे मोठ्या थाटात पार पडला. यावेळी मी वडार महाराष्ट्राचा विद्यार्थी गौरव समितीचे अध्यक्ष सचिन मनोहर भोसले यांनी मान्यवरांचे, विद्यार्थ्यांचे, पालकांचे व वडार समाजातील कर्तृत्ववान तसेच युवा उद्योजक, वडार समाजातील उपस्थित असलेले समाजबांधव यांचे सहर्ष स्वागत केले. तसेच त्यांच्या मनोगतामध्ये त्यांनी बोलले की गेले अकरा वर्ष अखंडपणे मी वडार महाराष्ट्राचा विद्यार्थी गौरव समितीच्या माध्यमातून यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सत्कार समारंभ करत आहे. या वर्षापर्यंत साडेचारशेहून अधिक विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ व कौतुक करण्यात आले आहे. तसेच मी वडार महाराष्ट्राचा गौरव समितीच्या वतीने दोन अनाथ मुलांचं पालकत्वही गेली तीन वर्ष झालं घेतलं आहे. तसेच यावर्षीपासून ज्या मुलांचे वडील वारले आहेत अशा अनाथ मुलांना प्रत्येक वर्षी संपूर्ण शैक्षणिक साहित्य देण्यात येणार आहे. तसेच विद्यार्थ्याची शाळेची फी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून माफ करून घेणार आहे, असे मत श्री सचिन मनोहर भोसले, मी वडार महाराष्ट्राचा विद्यार्थी गौरव समितीचे अध्यक्ष यांनी व्यक्त केले. गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी, वही, पेन देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच समाजातील युवा उद्योजक व वेगवेगळ्या शासकीय सेवेत असलेल्या सन्मान कर्तृत्वाचा म्हणून कोल्हापुरी फेटा, प्रमाणपत्र व पेन देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या मुलांना शुभेच्छा देण्यासाठी मी वडार महाराष्ट्राचा जिल्हाध्यक्ष अर्जुन देशमुख यांनी शुभेच्छा व मनोगत व्यक्त केले. तसेच विद्यार्थ्यांना जे लागलं ते सहकार्य करू असं शब्द दिला आहे. तसेच यावेळी माजी नगरसेवक महेश कलगुटकी, माजी नगरसेविका अनुराधा आडके, सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर सचिन डोंगरे आदींनी मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी कार्यक्रमात शिरोळ तालुका अध्यक्ष मी वडार महाराष्ट्राचा सुरेश शिंगाडे मामा, बाळकृष्ण पवार सर, आकाश शिंगाडे, अभिजित पवार, सतीश नलवडे, बबलू नलवडे, अमोल वडार, नितीन साळुंके, अजित पवार, अण्णासाहेब पवार, अशोक भोसले, प्रदीप भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार अण्णासाहेब बिल्लोरे यांनी मानले आहेत. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.